एमएमआरडीए कडून पॉड टॅक्सीचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर शिक्कामोर्तब झालाय. वाहतूक कोंडीमधून आता मुंबईकरांची सुटका होणार का पाहावं लागेल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पॉड टॅक्सीचा पर्याय आता समोर आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यासाठी सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एम आर एमएमआरडीए कडून हे सर्वेक्षण केलं जाणार आहे. वांद्रे ते कुर्ला अशा आठ पॉईंट आठ किलोमीटर लांबीच्या मार्गावरती पॉड टॅक्सीची उभारणी करण्यास Eknath Shinde मुख्यमंत्री असताना गेल्या वर्षी मंजुरी दिली होती. याच धर्तीवरती आता मुंबई महानगर क्षेत्रामध्ये पॉड टॅक्सी सुरू करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. दरम्यान गुजरातमधील बडोदा शहरामध्ये पॉड टॅक्सी वे बांधण्याचं काम सध्या सुरू असून एप्रिलमध्ये ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. मुंबईमध्ये लवकरच ड्रायव्हर विना धावणारी पॉड टॅक्सी येणार आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या आता सुटणार का, मुंबईकरांची वाहतूक कोंडीमधून सुटका होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एमएमआरडीए कडून पॉड टॅक्सीचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. वांद्रे कुर्ला या आठ पॉईंट आठ किलोमीटर रस्त्यावरती ही पॉड टॅक्सी धावणार आहे. या संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील चर्चा या संदर्भात झाली आहे.